आज मी ट्रेनमध्ये आपला भारत पाहिला. विमानातून इंडिया तर कधीच घरी पोहोचला, सरकारचा पक्षपातीपणा गरिबांनाच भोवला. आज मी ट्रेनमध्ये आपला भारत पाहिला, धनिकांसाठी इंडिया नेहमीच खुला राहिला. ऑनलाइन ऑर्डरच्या नादात कुपोषित मात्र विसरला, Lockdownचा फटका बिचाऱ्या उपेक्षितांनाच बसला. आज मी ट्रेनमध्ये आपला भारत पाहिला, नाव ठेवलं श्रमिक ट्रेन, पण भाडं होतं तिप्पट. आणि रस्त्यावर चालाल तर होताच की दांडा नि चापट, दिसेल त्याने हो या श्रमिकाला लुबाडला. आज मी ट्रेनमध्ये आपला भारत पाहिला, काही खाजगी डॉक्टरांनी म्हणे गोरखधंदा उभारला, दिलं दमडीच फिटनेस सर्टिफिकेट, घेऊन भरभक्कम मोबदला. सरकारी डॉक्टर मात्र बिना PPEतच हो श्रमला. आज मी ट्रेनमध्ये आपला भारत पाहिला, बाजूच्या सीटवर एक आई गात होती अंगाई, तिची चिमुरडीसुद्धा आपल्या आईकडे कशी टुकू टुकू पाही. आयुष्याची उरसफोड करून अखेरीस घरी पोहोचण्याचा आनंद त्या कुटुंब प्रमुखाच्या चेहऱ्यावर विलसला, तेव्हा त्याच्या डोळ्यात मी खराखुरा भारत पाहिला. आज मी ट्रेनमध्ये आपला भारत पाहिला. आज मी ट्रेनमध्ये आपला भारत पाहिला.